Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
जमखंडी पुलाच्या रूंदीकरणाचे काम सुरू झाले असून त्या कामाची पाहणी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह सोलापूर महानगरपालिका विभागातील पाणी पुरवठा, ड्रेनेज व रस्ता विभागातील संबंधित अधिकाऱ्यांसह उपस्थित राहून विविध कामाची पाहणी केली. आगामी कामात ज्या त्या विभागातील प्रमुखांनी आपापली जबाबदारी पूर्ण करावं, अशी सूचना पालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी संबंधितांना दिली. सध्या सुरू असलेल्या कामाबाबत समाधान व्यक्त करत पुढील काम अधिक गतीने व्हावं, अशी अपेक्षा यावेळी कारंजे यांनी व्यक्त केली.
The phone. Mr. Anand, please.
पूर्ण दिसेनाच पूर्ण इकडे.